नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत डोर्लेवाडीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा विरकरवाडीचा हिंद केसरी महबूब आहे आणि दादा, आज तो कोणासोबत पाळणार आहे?
हिंद केसरी, सप्त हिंद केसरी बकासूर.
बरं मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूरसोबत पुन्हा एकदा आज महबूब आपल्याला डोर्लेवाडीच्या मैदानामध्ये दिसणार आहे. चला तर मित्रांनो, कोण कोण आले डोर्लेवाडीच्या मैदानामध्ये पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नाव काय?
प्रवीण राऊत.
बरं, आज लय बारका बैल घेऊन आला, ह्याला कोणासारखा दिसतोय?
बकासूर.
बकासूर. का बरं नाव ठेवलं याचं?
बकासूरच ठेवलंय.
बरं बरं, कुठला आहे हा?
बदलापूर.
बदलापूर. एवढ्या लांब आला तुम्ही इकडे. आज कोणाबरोबर पायरा आहे आता?
आज पायरा शाहीर आहे.
शाहीर कुठला?
शाहीर शिंदेवाडीचा.
शिंदेवाडीचा. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा छोटा बकासूर पण आला आहे मैदानात. दादा, नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
केतन अनिल गावडे.
बरं, आज कोणती बैलं घेऊन आला तुम्ही?
आज रायफल एक आहे, हरण्या एक ना सुंदर एक आहे.
सुंदर. रायफल कोणाबरोबर पाळणार आहे?
आज रायफलला होळचा पायरा आहे.
आणि सुंदर?
ती आमची घरचीच गाडी.
घरचीच गाडी. सुंदर आणि काय नाव आहे? बावर आहे ह्याचं? हरण्या. सुंदर घरचीच गाडी का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
आपलं गौंड साहेब.
कुठलं गाव?
गाडी खेळ.
गाडी खेळ. आज कुठली बैल आणले?
ही सर्जा आहे.
सरजय, हां.
ही शंभू.
शंभू, हां.
ही तुफान.
तुफान. आज कशा गाड्या पळणार आहेत? ह्याच्याबरोबर कोण आहे?
सर्जाबरोबर तुफानची गाडी चालू.
तुफान. आणि ह्याच्याबरोबर?
ह्याच्याबरोबर तुफान मारायची.
बरं बरं, महाराज, चला शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
मी स्वप्नील सनस पंधरे.
पंधरे.
हां.
आज कोणाला कोणाला घेऊन आलाय?
आज लहू आणि आपला पोपटराव हे दोन्ही बैल आणलेत.
पोपटराव.
हां.
मित्रांनो, हा आहे लहू आहे ना?
लहू, हा.
लहू आहे आणि पलीकडचा आज घरचीच गाडी का?
पोपटराव. नाही, गाडी फोडूनच आहे.
हां.
छोट ड्रायव्हर माळेगावचे, त्यांनी नियोजन केलेलं आहे.
नियोजन केलेलं आहे.
हां.
तुम्हाला गाडीचा पण खूप छंद आहे.
हो हो.
ही कशात 4x4 मध्ये आहे?
नाही, आपली रेग्युलरच आहे.
रेग्युलर पण.
हां, त्याला अल्टर केले आपण. हां.
किती वर्ष जुनी आहे?
91चं मॉडेल आहे बघा, म्हणजे 1990ची गाडी आहे ती.
90ची.
आता 2 वर्ष झालं काम करून.
मित्रांनो, यांना छंद आहे जुन्या गाड्यांचा.
हो.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते.
नाव काय आपलं?
अजय कालगाव.
बरं बरं, गाव कोणतं?
डोरलेवाडी.
डोरलेवाडी. आज कुठला बैल आणलाय?
टमटम.
टमटम नाव आहे काय ते? कोणाबरोबर पळणार आहे?
त्या ह्याच्याबर चिक्याबर.
चिक्क्याबरोबर. बरं. हिरा आणि पलीकडचा नखरे आहे. हिरा सेकंदात पळतो आणि नखऱ्या घाटावलाच आहे का? बरं. मित्रांनो, हा चिक्या आहे. कुठला आहे हा? डोर्लेवाडीतलाच आहे, गावातलाच आहे. बरं. मित्रांनो, डोर्लेवाडीचा देव आहे. कुणाबरोबर पायरा आहे आज? कुणाबरोबर पायरा आहे? शाहीर बरोबर. बरं. दादा नमस्ते, आपलं नाव काय दादा?
महेंद्र महादेव दोंडे.
बरं बरं. आणि बैल कोणता आणलाय?
शंभू.
शंभू. कोणाबरोबर पायरा आहे आज शंभूचा?
माळशिरसचं आहे.
माळशिरसच्या बैलाबरोबर. काय नाव आहे बैलाचं?
बैलाचं नाव सर्जे.
सर्जा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुफान आणि बावरा आहे डोरलेवाडीचा. दादा, काय तुझं?
ओंकार मधनं.
कुठलं गाव?
डोरलेवाडी.
डोरलेवाडी का? काय नाव बैलाचं?
नंद्या.
नंद्या आहे. नंद्या आहे मित्रांनो डोरलेवाडीचा. मित्रांनो, हडपसरकरांचा एक शिंगी शंकर आलाय. आज कोणाबरोबर पायरा मित्रा?
अंजीर.
अंजीर कुठला?
अनिल कापसे.
अनिल कापसेंचा. बरं बरं, चला. दादा नमस्ते.
बोला की.
नाव काय आपलं?
योगेश विजय मुलमुले.
कुठलं गाव?
करावा.
करावा. आज कोणाला घेऊन आलाय?
हे काय गरुडा.
गरुडा आहे मित्रांनो करावा. कोणाबरोबर पायरा आहे दादा?
त्याचा अनिकेत जाधव शिरवली यांचा सर्जा त्यांच्या.
सर्जा.
हो.
बरोबर. चला शुभेच्छा.
हो.
आपलं नाव?
नाव अनिकेत कचरे.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
गुरुला.
गुरु कुठला आहे हा गुरु?
मावळातला.
मावळातला आहे. बरं, बैल मालकांचं नाव?
विठ्ठल शेट कचरे.
बरं बरं. आणि कुणाबरोबर पळणार आहे दादा हा?
कृष्णा.
कृष्णाबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हां.
शुभम दागे.
कुठलं गाव?
तामखडा.
तामखेडा.
हा, तामखडा.
तामखडा.
हां.
तालुका जिल्हा काय?
तालुका जिल्हा ते फलटण.
फलटणचा आहे.
हां.
बरं बरं. आणि ह्या बैलाचं नाव काय?
ब्रॉन्क.
ब्रॉन्क.
हां.
आणि नवीन खरेदी काय?
हां.
बरं, कोणाबरोबर पाळणार आहे? बरं बरं. दादा, आज कोणाला घेऊन आलाय?
बिरजा.
बिरजा तामखडा. मित्रांनो, तामखडा आता बिरजा आलाय. कोणाबरोबर आहे आज पायरा?
आज बोपरच्या हरण्याबरोबर.
बरं बरं. मित्रांनो, आपल्याला प्रसिद्ध जॉकी भेटले, ताटी ड्रायव्हर. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज बऱ्याच लवकर आला दादा.
आज आलो लोक जवळ आहे गावात.
आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
आज ह्यो बिरजा, आदायचा बिरजा. आणि त्यांचा जे खोंड आहे ब्रॉक म्हणून आहे.
बरं बरं बरं.
नाशिकवरून घेतलेला.
बरं बरं.
बिरजा आणि हरण्या बफरचा.
ती नवीन खरेदी चांगली दिसते राव नाशिकची, एक नंबर.
ही खरेदी घेतली आता असताना थोडं 2-3 महिने झाले घेतलेला.
हां. बरं बरं बरं. चांगलं आहे मैदान पळायला हं?
मैदान चांगलं आहे.
चला शुभेच्छा तुम्हाला.
अभिनंदन, आभार.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
धनराज मुळे.
कुठलं गाव?
पवारवाडी, आस पवारवाडी.
आसू पवारवाडी. आज कुठली बैल आले?
आज सरदार आणि सचिन.
हा सरदार आणि हा सचिन. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, आपलं नाव?
प्रसाद जाधव.
प्रसाद जाधव. आज कुणाला घेऊन आलाय?
आज वादळा घेऊन.
वादळ. गाव कुठलं?
गाव आसू पवारवाडी.
आसू पवारवाडी. मित्रांनो, हा वादळ आहे. नवीन खरेदी काय?
हा, नवीन खरेदी.
बरं, कोणाबरोबर पाळणार आहे आज?
आता नकऱ्यावर इथल्या डोरलेवाडी.
डोरलेवाडीच्या. बरं, चला शुभेच्छा.
चला.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
बापू चौधरी.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
हिरा.
हिरा. कुठला हिरा गाव?
बारामती.
बारा. कोणाबरोबर पायरा आहे आज?
आज बाहुले.
बाहुल्या कुठला?
इथला गुणवऱ्याचा.
गुणवऱ्याचा. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, करावागसकरांची कुठली जोडी ही? भारत सुंदरची जोडी आहे. वा वा, करावागस ना. बरं बरं, नाव काय बैल मालकांचं? कृष्णा सागर नाळे. सुंदर नावं ठेवलेत तुम्ही हा. आज काय बरोबर दोघं पळणार आहेत काय? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मुंजवडीकरांचा जपान पण आलाय मित्रांनो. मित्रांनो, मुंजवडीकरांचा चार्जर पण आलाय. कोणाबरोबर पायरा आहे चार्जरचा? दोन्हीच का? बरं बरं, चला.
नमस्ते.
नाव काय आपलं?
सागर पवार, दीपक पवार आणि रामभाऊ शिंदे आणि विजय राजुरी.
राजुरी, तालुका जिल्हा?
तालुका जिल्हा सातारा, आपलं तालुका फलटण, जिल्हा सातारा.
तालुका फलटण, जिल्हा
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
आज राजाला आणि इंजानला घेऊन आलो.
इंजन आहे मित्रांनो.
हां.
दोघं राजुरीचीच आहेत?
हा, दोन्ही राजुरीचे.
बरं, गावातलाच पायरा आहे का?
नाही नाही, बैल
आंधळीचा सुलतान.
सुलतान, बरोबर. वेगवेगळे फोडून आहेत जरा.
शिवा आपल्या ह्याचा
बुधनारवाडी.
बुधनारवाडी.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
बाजीराव कुठला आहे? गरडे. बरं, सरडे. बरं बरं, आणि कोणाबरोबर पायरा आहे? सोनगावचं वासरू आहे. नवीन खरेदी का हो बाजीर? सुंदर आहे एकदम दिसायला. कुठल्या खांदी पळतो? उजवी खांदी. तुमचं नाव काय बैल मालक?
योगंधर बेलदार.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हा गल्लास आहे लोणावळ्याचा आहे काय? मित्रांनो, हा लोणावळ्याचा गल्लास आहे. कोणाबरोबर पायरा दादा आज?
संकेत कालगावकर यांचा महाराज.
महाराज बरोबर पायरा आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
काय आज कोणाबरोबर आहे?
आज बकासुरन महबूब आहेत.
महबूब आहे.
हो.
आज चालक तुम्हीच आहे का?
हो.
वा वा वा. किती वाजता निघाला होता?
सकाळी निघालो, 7 वाजता निघालो.
7 वाजता निघाला होता. आज मैदान कसं आहे?
मैदान आहे चांगलं आहे, मैदान आहे, फाट्या बिट्या एक नंबर आहे ते.
फाट्या एक बरं, चला तुम्हाला शुभेच्छा.
आहे.
आज परत तुम्ही तिसऱ्यांदा गाडी चालवता ना वाटते?
नाही, झाले 5-6 वेळा.
5-6 वेळा ही जोडी चालवली का?
नाही, ही आज तिसऱ्यांदा ही आज.
तिसऱ्यांदा आहे ना?
आज हो.
बरं, हॅट्रिक करताय म्हणायचं.
बघू आता.
बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, गोनावऱ्याचा लखन पण आलाय. दादा, कोणाबरोबर पायरा आज?
आज लव बरं आहे.
लव कुठं?
लव.
पंधराचा लव. पंधराच्या लव बरोबर पायरा आहे मित्रांनो. हा लखन आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
सागर कांबळे.
कुठलं गाव?
कासार आंबोली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
शंकर.
शंकर आहे हा.
आणि चेतक.
चेतक दोघं एकत्रच पाळणार का?
घरचा साज.
घरचा साज. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याच्या अनबान शान, मावळ मुळशीकरांचा आणि सुजगावचा कोहिनूर हिरा, सप्तहिंद केसरी बकासूरसुद्धा डोर्लेवाडीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नमस्ते दादा.
नमस्ते.
आपलं नाव?
पप्पू कालगावकर.
बरं बरं, कुणाला घेऊन आला आहे?
लक्षाला.
लक्ष आणि अजून दोन दुसरा?
सोन्या.
सोन्या. किरणा पाले त्या. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.